तुम्हाला. <clears throat> आज अमावस्या आहे आणि अमावस्यानिमित्त आपण तुम्हाला छोटासा एक उपाय सांगणार आहोत घरगुती. कारण अमावस्या आजची खूप खास आहे आणि खूप चांगली अमावस्या आहे आणि ह्या अमावस्यालाच तुम्हाला करा म्हणजे तुम्ही केलं तरी चालेल, कारण पुढचे 10-15 म्हणजे पुढचे 10 दिवस तर आई झोपीत असते आणि निद्रा अवस्थामध्ये, त्यामुळं तुम्हाला काही करता येत नाही. म्हणून जे काही तुम्हाला करायचं आहे आज आणि उद्या हे 2 दिवसाचाच वेळ असतो, त्या 2 दिवसामध्येच तुम्ही करू शकता, कारण आत्ता अमावस्या लागलेली आहे आणि ह्या 2 दिवसामध्येच तुम्हाला करायचं आहे. तर तुम्ही सर्वांनी लाईव्हला या, म्हणजे मला सांगता येईल. कालच्या मी एक व्हिडिओ टाकला होता स्कॅनरचा आणि आपल्या देवी आईचं याच्यासाठी, तर बऱ्याचशा लोकांनी ज्याच्या त्याच्या यथाशक्तीने जेवढे जमतील त्यांनी मला 10, 20, 30 असं त्यांनी मला केले, बऱ्याच जणांनी केले. त्यांच्या नावाने आपण तेल चढवूच त्यांच्या आईचरणी, त्यांच्या नावाने आपल्या आईच्या चरणी दिव्यासाठी उद्या तेल आपण हेच करूयात, त्यांचं नाव घेऊन आपण व्हिडिओ बनवूयात. पण फिलहाल आता आपण एक छोटासा उपाय सांगायला प्रयत्न म्हणजे हे करत आहे. तर आता माझ्याकडे काही वस्तू नाहीये, पण मी तोंडी सांगणार आहे. तर तुम्हाला जर हा उपाय करायचा असेल, कोणाला कोणाला नजर झाली असेल किंवा कोणाला घराचा त्रास असेल किंवा मग कोणाच्या गादीचा प्रॉब्लेम असेल किंवा कोणाला काय असं बाहेरचं लागलेलं आहे किंवा धंद्यामध्ये त्यांना यश मिळत नाहीये किंवा धंदा आपला कमी हे होतोय किंवा काय बरेच काही कोणाचे प्रॉब्लेम असतात, त्या उपायासाठी एक छोटासा उपाय करायचा आहे तुम्हाला. माझ्याकडे वस्तू नाही आहेत, पण मी तुम्हाला असं सांगणार आहे. कवाळं घ्यायचंय तुम्हाला, कवाळं घ्यायचंय. आता आपल्याकडे नाहीये, पण आता समजा हा कवाळा आहे, असं धरते, हा कवाळा आहे, हा कवाळा आहे आणि कवाळ्याला आहे ना 2 खड्डे करून घ्यायचे असे, जेणेकरून की डोळे होतील. आपण असं चाकूच्या सहायताने किंवा चमच्याच्या सहायताने असे 2 डोळे काढून घ्यायचे, त्याला खड्डे करून, नाक काढून घ्यायचे असं खड्डा करून, होठ काढून घ्यायचे असं त्याला खड्डा करून. तुमच्या लक्षात आलं का? 2 असे डोळ्यासारखे खड्डे करून नाक काढून आपल्याला होठ तयार करायचे खड्डेसारखे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कापूर ठेवायचे आहेत दोन्ही डोळ्यांमध्ये, एक तोंडांमध्ये असं कापूर तुम्हाला ठेवायचं आहे. त्या कापुरामध्ये मग आतमध्ये आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि सगळीकडे हळदी कुंकू वाहून देवीला नमस्कार करायचा आहे. नमस्कार करून पाया पडून ते पेटवायचं आहे. आणि आता ही माझ्याकडे स्वामी समर्थांची ही माळ आहे. ज्यांच्याकडे जी माळ आहे, ज्या देवीला तुम्ही मानता किंवा ज्या देवीचं तुम्ही नामस्मरण वगैरे करता किंवा त्या माळाने जप तुम्ही करता, त्या माळाने तुम्हाला काय करायचं आहे, 108 वेळा, 108 वेळा किंवा 11 वेळा किंवा 21 वेळा किंवा तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या माळ तुम्हाला आई जगदंबेच्या नावाने नामस्मरण करायचं आहे. आता मी इथे जर हे मला जर करायचं असेल ना, हे उपाय जर मला करायचा असेल ना, तर मी तुळजाभवानीचं नावाचा जप करत असते. ओम श्री तुळजाभवानी देव्यै नमो नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्यै नमो नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्यै नमो नमः. आपल्या यथाशक्तीने एवढे तुम्हाला जमतील तेवढ्या माळा, तेवढ्या जपमाळ तुम्हाला ह्याच्याने करायचा आहे. आणि तो कापूर शांत झाला तर शांत होऊ द्यात, त्या कापराचा काही विषय नाही, तो शांत झालाय परत कसं करता येईल काय करता येईल ह्याचं तुम्ही विचार नका करू. तुझा कापूर शांत झाला तर होऊ द्यात, तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे तुम्हाला नामजप करायचं आहे ह्याच्याने. आणि जे काही तुमची इच्छा आहे, जे काही तुमची इच्छा आहे ते इच्छा तुम्ही आईला सांगायचं, आईला सांगायचं आणि दुसरं कवाळं घ्यायचं. आता हे दुसरं कवाळं आहे, हे दुसरं कवाळं घ्यायचं. हे दुसरं कवाळं घेऊन म्हणजे एक उतरवायचं असतं आणि एक बाहेर टाकायचं असतं. तर तुम्हाला जो मी बाहेर टाकायचं सांगितलेलं आहे तो तुम्हाला नाक डोळे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. आणि जो घरात ठेवायचा आहे तो अखंड घ्यायचा आहे कवाळं आणि दोन्ही तिथं ठेवायचे. त्याच्या डोळ्यामध्ये वगैरे कापूर तुम्ही लावलाल आणि त्याच्यावर दुसरा जो कवाळा आहे त्याच्यावरती एक कापूर ठेवायचा जो आपल्याला घरात बांधायचा असतो. आणि ह्या दोन्ही म्हणजे हे कवाळ समोर ठेवून ह्या सगळ्या गोष्टी नामस्मरण वगैरे करायचं आहे. जे काही तुमच्या मनात इच्छा आहे, जे काही तुम्हाला असं हे होतंय ते सगळ्या गोष्टी आईला सांगायचं आहे आणि ह्या नामाचा जपमाळ करायचा आहे. आणि कोणाकडे जर माळ अशी असेल तर तुम्ही ह्या माळाने पण करू शकता. हे तुळशीची माळ आहे आणि हे कोणाला पण कुठल्या पण देवीला चालत असतं, त्यामुळे ह्याला काय प्रॉब्लेम नाही. मग ते जपमाळ झाल्यानंतर पाया पडायचं आहे. तुम्हाला कुठल्या म्हणजे जो खड्डा करून घेतलेला आहे कवाळ्याला ते कुठल्या गोष्टीला वापरायचं आहे, कोणाला नजर झाले त्या गोष्टीला वापरायचं आहे की किंवा कोणाच्या गादीच्या हे झाले त्या गोष्टीला वापरायचं आहे किंवा घराला नजर लागू नये म्हणून ह्या गोष्टीला वापरायचं आहे किंवा आम्हाला धंद्यात यश होत नाहीये म्हणून ह्या गोष्टीत वापरायचं आहे. ज्यासाठी तुम्ही ते खड्डा करून कवाळा तयार करून घेतलेला आहे त्या गोष्टीवरून आता समजा ही आपली देवी आई आहे आणि आपल्या देवी आईला नजर होऊ नये म्हणून मी हा करून घेतलेला आहे आणि हे कवाळ मी आईच्या अंगावरून उतरवणार आहे. 3 वेळा हा उपाय म्हणजे 3 वेळा हे उतरवायचं आहे आपल्या पूर्ण देवघरावरून आणि आईवरून 3 वेळा उतरवून घ्यायचंय.
आणि 3 वेळा जर शक्य असेल तर पाठीमागं आणि नाहीतर मग पुढूनच 3 वेळा हे उतरून घ्यायचं आहे आणि अशा ठिकाणी जाऊन सोडायचं आहे की जिथं वाहतं पाणी वगैरे असेल वगैरे तिथं नेऊन सोडायचं आहे, किंवा 4 रस्त्याला किंवा 3 रस्त्याला असेल तिथे नेऊन ते, जेणेकरून की जिथं ज्यांना पाय लागू नये, ज्यांचं येता जाता चुकूनही पाय लागू नये अशा ठिकाणी नेऊन ते कवाळा सोडायचा आहे. आणि जो दुसरा कवाळा आहे जे आपण घरात बांधण्यासाठी वरती ठेवलेला आहे त्या कवाळाला पाया पडायचं आहे, तिथं त्याला परत एकदा हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याला नमस्कार करून लाल रंगाचं कापड किंवा हिरव्या रंगाचं कापड या दोन्हीपैकी कुठलंही कापड चालतं. त्या कापडामध्ये बांधण्याच्या आधी तिथं 1 रुपयाचा सिक्का टाकायचा आणि थोडंसं तांदूळ टाकायचं, हळदी कुंकू व्हायचं. <clears throat> कापड स्वच्छ असायला पाहिजे, तुम्ही ब्लाऊज पीसचं पण कापड घेऊ शकता. आणि मग ते कवाळा ठेवायचं आहे. ते कवाळा ठेवून झाल्यावरती त्याला थोडंसं आरती करून घ्यायचं आहे, उदबत्ती धूप दीप दाखवून घ्यायचं आहे, त्याला नमस्कार करायचा आहे आणि त्या कवाळाला सांगायचं आहे की तुम्ही म्हणजे कशासाठी हे कवाळा बांधताय. तर ते कवाळं बांधून आपल्याला अशा ठिकाणी बांधायचं आहे की घरात नाही बांधायचं, ते कवाळा घराच्या बाहेर बांधायचा असतो. जे काही वाईट शक्ती असते ते वाईट शक्ती येताना दारातूनच येत असते ना, त्यामुळं ते कवाळा दाराच्या बाहेरच लावायचा आहे, जेणेकरून की आपण आतमध्ये येताना, आता हे कवाळा आहे, हे कवाळा आहे, आपण आतमध्ये येताना आपण नुसतंच आतमध्ये येतो, जी वाईट शक्ती आपल्या पाठीमागे असते ना ती पाठीमागेच राहते आणि आपणच नुसतं आतमध्ये येत असतो. त्यामुळं ते कवाळा दरवाजाच्या बाहेर बांधायचं असतं तुम्हाला. मग हे उपाय करून बघा आणि हे उपाय केल्यानंतर ना त्याच्यात बरोबर तुम्ही लक्ष द्यायचं आहे. ते कवाळं कमीत कमी 52 दिवस राहत असतो. त्या 52 दिवसामध्ये जर तुमचा कवाळं खराब होऊन जर नासून जर ते पूर्ण पडत असेल खाली तर तुम्ही समजा की तुमच्या घरात जे काही निगेटिव्ह विचार होतं, जे काही खराब ऊर्जा होती, जे काही गोष्टी होत्या त्या कवाळ्यामध्ये सगळं शोषून घेतलेलं आहे आणि ते कवाळा नेऊन पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला जर परत बांधायचं असेल तर तुम्हाला सेम प्रोसिजर करायचं आहे आणि सेम उपाय करायचा आहे आणि परत तसंच करून बांधायचं आहे. आणि जर नाही खराब झालं तरीसुद्धा तुम्हाला एक तेवढ्या दिवसामध्ये तो चेंज करायचा आहे, कारण त्याची शक्ती तेवढीच दिवसाची राहते. त्याच्यानंतर पलीकडे तुम्ही जास्त दिवस ते कवाळं ठेवू नये, आपल्यासाठीही चांगलं नसतं आणि आपल्या घरासाठीही चांगलं नसतं. तर हा उपाय तुम्ही करून बघा. आणि गेल्या वेळेस मी जे कोडीचं तुम्हाला दाखवला होता एक व्हिडिओ, तो व्हिडिओ मला खूपच म्हणजे खूपच तुम्ही सगळ्या लोकांनी मला सपोर्ट केले, त्याबद्दल खरंच खूप खूप तुमचा मनापासून धन्यवाद. आणि खरोखरच ती कोडी घरामध्ये अशीच सोडवली जाते आणि बरेचसे प्रकार आहेत घरामध्ये कोडी सोडवण्याचे. आता या 10 दिवसात तर तुम्हाला काही करता येत नाही, पण जर ह्या 10 दिवसाच्या आधी आपल्याकडे 2 दिवस राहिलेले आहेत अमावस्याचे, तुम्हाला जर करायला जमत असेल तर तुम्ही हा कवाळ्याचा उपाय नक्की करून बघा.
असं करू नका की आपण मी सांगितलं म्हणून हे, तर तुमच्या मनात असेल, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही तो उपाय नक्की करून बघा. तुम्हाला 100% 101% फरक पडणार म्हणजे पडणार. ज्या दिवशी ज्याचा बी आता मी सांगितल्यानंतर ना, ज्या कोणाला पण तुम्हाला हा उपाय आवडला आणि जे कोणी पण तुम्ही हा उपाय केल्यानंतर खरंच तुम्हाला असं जाणवलं की बाबा आपल्या घरात असं होतं आणि कवाळा नासलेला आहे, तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि राहिलं आता घटाची, तुमच्या घरात सगळ्यांची स्थापना असेल, सगळ्यांचीच गडबड वगैरे असेल. उद्या पण आपल्या घरात पण म्हणजे देवपूजा लगेच परवा दिवशी घट स्थापना म्हणल्यावर आपल्या घरात काही पूजा करता येत नाही, त्यामुळं उद्याच आपण पूजा करणार आहोत, अभिषेक करणार आहोत. तर उद्या आपण लाईव्हला पण येणार आहोत आणि व्हिडिओ पण करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सर्वांनी लाईव्हला या, नसेल तर व्हिडिओवरती पण तुम्ही बघितलं तर चालणार आहे. कारण उद्या आपण आईला मस्त छान सजवणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपण साडी आणलेला आहोत, आईंसाठी साडी आणलेला आहोत. ते साडी वगैरे दागदागिने आणि अभिषेक होणार आहे मेन गोष्ट. या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत उद्या. तर शक्य असेल तर मी लाईव्हला येईन, नसेल तर मी व्हिडिओ टाकेन. तर तुम्ही पाहायला विसरू नका आणि आपली साथ सोडू नका, एवढी आई अंबाबाई चरणी प्रार्थना आहे. आणि ते जे मला त्यांनी मी जे स्कॅनरचं व्हिडिओ टाकलेला आहे, बरेच जणांनी म्हणले तुम्ही घेऊ नका किंवा घेतल्यानंतर सारिकाताई वगैरे, त्यांचं सारिकाताईंचं खरंच मनापासून खूप धन्यवाद करते, त्यांनी मला खूप छान बोलले. पण ताई मी मागत नाही आहे. मला बरेच असं कमेंटमध्ये आले की तुमच्या देवीसाठी आम्ही हे आणतो ते आणतो, घरी येऊ का, घरचा पत्ता पाठवा. तर मला म्हणायचं घरी येण्यापेक्षा कशाला घरी येऊन तुम्ही नाही का एखादीचं प्रॉब्लेम हे नको व्हायला नाही का. मग ते घरी आलं, मग परत लोक काय म्हणणार, घरी आले मग ह्यांनी तेच मागितलं, मग ह्यांनी हेच मागितलं, एवढंच मागितलं तेवढंच मागितलं, मग त्यापेक्षा घरी यायलाच नको. म्हणून मी हे केलं, म्हणजे स्कॅनर टाकला की तुमच्या हाताने जे काही तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही मला ह्याच्यावरतीच टाका. घरी येऊन एवढी मोठी दान दक्षिणा करायची काही गरज नाही आहे मला असं वाटतं. म्हणून मी ते स्कॅनर टाकला. माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण ते स्कॅनर टाकल्या टाकल्या मला बऱ्याच जणांनी सपोर्ट केलं. ज्यांच्या हातून जेवढे जमते 10, 20, 30, 40 त्यांनी टाकले. त्यांच्या नावाने आपण उद्या तेल चढवूच या. पण मला म्हणायचं घरी तुम्ही एवढा मोठा भरून ताट आणण्यापेक्षा, दानदक्षिणा आणण्यापेक्षा ते कशाला नाही का अजून परत घरी आले, हे झालं ते झालं, त्यापेक्षा तुम्ही घरी नका येऊ. तुमच्या हातून जेवढं जमेल तेवढं मी आपल्या देवीचरणी तुमच्यासमोर लाईव्ह येऊन किंवा व्हिडिओ करून मी तुम्हाला दाखवलं असतं. म्हणून मी ते स्कॅनर टाकला होता. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सारिकाताई माफी मागते, जर माझं चुकलं असेल तर मला माफ करा. पण मला असं हे नव्हतं म्हणायचं, म्हणजे तुम्ही जे समजताय मला तसं करायचं नव्हतं की कोणाकडे पैसे मागायचं वगैरे, मला असं करायचं नव्हतं. माझ्या हातात जेवढं आहे मी तेवढं करत असते. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघितले नाही, गणपतीमध्ये पण मला खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम आला आहे. सगळ्यांनी बघितलेलं आहे माझे व्हिडिओ, हरतालिकाच्या पूजापासून ते गणपती जाईपर्यंत माझ्याकडे एकही रुपया नव्हता. जेवढं मला जमेल तेवढंच मी केले आणि गणपतीला एकच दिवस मी हार आणलेला. मी एक रुपयाही कोणालाही हात पसरून मागितलेला नाही किंवा आमच्या ह्याला द्या त्याला द्या, कुणालाही मागितलं नाही. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा. हरतालिकाच्या पूजेच्या वेळेस जे हरतालिकाच्या पूजेचं सामान असतो ते सुद्धा सामान मी उधारी आणून पूजा केलेली आहे. जेवढं उधारी मिळतं तेवढं उधारी आणून मी ते पूजेचं सामान केले. ज्या गोष्टी बाहेर खरंच मंडईत मिळतात, ते ताटपत्री हे ते जे काही मिळतात ते गोष्टी मी ठेवलेलंच नाही आहे. आणि पैसे नव्हते म्हणून मी कोणाला मागितलं सुद्धा नाही. माझ्या इच्छानुसार माझे जेवढं मला शक्य होईल मी तेवढं केले. आणि ह्या वेळेस पण आपण आई जगदंबाच्या वेळेस पण मला हेच प्रॉब्लेम आलेला आहे, म्हणून मी मागत नाही आहे. पण मला एकाने कमेंट केलं म्हणून मला ते स्कॅनर टाकावं लागलं, बाकी काय असं विषय नाही आहे. तर चला, तुम्ही माझ्या व्हिडिओला आल्याबद्दल आणि इतकी मी बडबड केले तुम्ही ऐकल्याबद्दल तुमचा मनापासून खूप खूप धन्यवाद. जरी काय वाटलं तर कमेंट करायला विसरू नका आणि उद्या पण तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.